Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हे काळ्या मण्यांशिवाय पूर्णच होत नाही. मंगळसूत्र हा सौभाग्यालंकार खूपच महत्त्वाचा असा दागिना आहे. सध्या मंगळसूत्रामध्ये पारंपरिक तसेच आधुनिक मंगळसूत्राचे अनेक पॅटर्न वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या परंपरा मंगळसूत्राचे काही लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ऑर्गॅन्झा साडीचे लेटेस्ट आणि न्यू डिझाईन्सचे पॅटर्न पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या असे परंपरा मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हल्ली पारंपरिक दागिने हे पुन्हा नव्याने ट्रेंडमध्ये आले आहेत. त्यामुळे सध्या असे काळ्या मण्यांच्या सरीमध्ये पारंपरिक दागिन्यांचे पेंडेंट यूज करून असे परंपरा मंगळसूत्र डिझाईन करण्यात आले आहेत. Single pendant, triple pendant, five pendant डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय असे मल्टी पेंडेंट असलेले मंगळसूत्र देखील खूपच सुंदर आणि ट्रेंडी वाटतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर हे असे मंगळसूत्र तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. हे मंगळसूत्र घातल्यावर ठळक आणि खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला ठसठशीत मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी असे मंगळसूत्र तुम्ही खरेदी करू शकता. पारंपरिक बोरमणी, चिंचपेटी, वज्रटीक, ठुशी, मोती अशा अनेक डिझाईन वर्कमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. हे असे मंगळसूत्र तुम्ही 22 कॅरेटमध्ये बनवून घेऊ शकता. तसेच इमिटेशनमध्ये देखील असे मंगळसूत्र अवेलेबल आहेत, जे तुम्हाला फक्त 300 रुपयांपासून 450च्या रेंजमध्ये मिळतील. मैत्रिणींनो, पारंपरिक लुकला अधिक आकर्षक बनवण्यासाठी हे असे मंगळसूत्राचे कलेक्शन तुमच्याकडे असायलाच हवे. हे असे मंगळसूत्र घातल्यावर खूप म्हणजे खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.